कौन है चुडामण आनंदा पाटील असा प्रश्न नेहरूंना पडला होता. आणि तो का पडला होता तर एकोणीसशे बासष्ट साली झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळं. या प्रश्नाचंच उत्तर जेव्हा नेहरूंना सापडलं तेव्हा त्या प्रश्नातून धुळ्याला एक मोठं गिफ्ट मिळालेलं होतं. हे गिफ्ट काय होतं आणि त्या चुडासम आनंदा पाटलाचं आज कुणाल पाटील यांचा जो भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे त्याची त्याच्याशी संबंध काय, कुणाल पाटील कोण आहेत, आनंदा पाटील कोण होते आणि कुणाल पाटलांच्या भाजप प्रवेशानं धुळे जिल्ह्याच्या राजकारणावर कशा पद्धतीने परिणाम झालेला आहे, त्याचा नेमका अर्थ काय, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघा. तुम्ही अजूनपर्यंत पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. नेहमीप्रमाणे आपण एक गोष्ट करणार आहोत, ती म्हणजे या विषयाचं बॅकग्राऊंड काय. तर बॅकग्राऊंड असं आहे की कुणाल rohidas patil हे काँग्रेसचे माजी आमदार आहेत. दोन वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले होते आणि दोन वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर पराभूत झालेले आहेत. एक वेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि एक वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. तर त्याच कुणाल rohidas patil यांचा एक जुलै रोजी भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या कारकिर्दीतला पहिलाच पक्षप्रवेश हा कुणाल rohidas patil यांच्या निमित्तानं झालेला आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा झालेला. यावेळेस स्वतः माजी प्रदेशाध्यक्ष आणि मावळते प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर bawankule हे देखील उपस्थित होते. आणि rohidas patil यांचा चिरंजीव कुणाल पाटील यांचा भाजप प्रवेशानं खानदेशामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला असं मानलं जातंय. त्याचं कारण काय, तर कुणाल पाटील हे काही साधे सुधे माजी आमदार किंवा नेता नाही, तर घराण्याचा एक मोठा वारसा असलेले नेते म्हणून कुणाल पाटलांकडे बघितलं जातं. त्यांना स्थानिक राजकारणामध्ये कुणाल बाबा म्हणून त्यांची ओळख आहे. तर त्या कुणाल बाबांचे जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की कोण है असा प्रश्न नेहरूंना पडला होता, तर तेच
चुडामण आनंदा पाटील, चुडामण आनंदा पाटील.
म्हणजे कुणाल पाटील यांचे आजोबा आहेत. तर त्याच कुणाल पाटलांचा प्रवेश होणं भाजपमध्ये ही एक काँग्रेससाठी धक्कादायक गोष्ट म्हटली जाते. आणि स्वतः काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांनी कुणाल पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत असं कळाल्यावर कुणाल पाटलांनी भाजपच्या दबावाला बली बळी पडू नये अशी प्रतिक्रिया दिली. म्हणजे कुणाल पाटील हे काँग्रेससाठी कशा पद्धतीने महत्वाचे आहेत की नाहीतर काय होतं, एखादा माणूस जाणार आहे पक्ष सोडून तर त्याला तो असाच आहे, तो दबावाला बळी पडतोय वगैरे वगैरे, त्याचे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत वगैरे, अशा पद्धतीनं आपण सगळे आरोप होत असताना बघायला मिळते. पण इथं काँग्रेसचे नेता म्हणतोय की तुम्ही त्यांच्या दबावाला बळी पडू नका, तुम्ही थांबा, तुम्ही चांगले आहेत वगैरे वगैरे, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. म्हणजे कुणाल पाटील हे काँग्रेससाठी किती महत्वाचे आहेत हे याच्यावरून दिसतंय. आता कोण आहे चुडासम आनंदा पाटील हा आपला व्हिडिओच्या सुरुवातीचा प्रश्न होता आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. एकोणीसशे बासष्टला लोकसभेची निवडणूक झालेली होती आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू जे विद्यमान तत्कालीन पंतप्रधान होते त्यांच्यापेक्षा अधिक असं मताधिक्य घेऊन निवडून आलेले व्यक्ती खासदार म्हणजे चुडासम आनंदा पाटील. ते तीन टर्म खासदार झाले. मग नंतर त्यांचे चिरंजीव rohidas patil हे धुळे ग्रामीणचे सात टर्म आमदार होते आणि पंचवीस वर्ष पंचवीस एक वर्ष ते मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे rohidas patil ही व्यक्ती कशा पद्धतीची आहे, त्यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावरचा कसा आहे हे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. एवढंच नाही तर rohidas patil हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. दोन हजार चारच्या नंतर जेव्हा महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचं म्हणण्यापेक्षा आघाडीचं राष्ट्रवादी congress आणि congress आघाडीचं सरकार आलेलं होतं, त्या सरकारच्या काळामध्ये सातत्यानं रोहिदास पाटलांचा मुख्यमंत्री म्हणून जेव्हा चर्चा व्हायची त्याच्यासाठी रोहिदास पाटलांचं नाव अग्रक्रमावर असायचं. पण जे काही कुरघोडीचं राजकारण आहे त्याच्यामध्ये rohidas patil हे मागं पडल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. तर एवढ्या महत्वाच्या घराण्यातली व्यक्ती ही आज भाजपमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. म्हणजे भाजपसाठी हा प्रवेश किती महत्वाचा आहे याचा तुम्हाला एक अंदाज येईल. आता आणखी एक गोष्ट आहे, kunal patil यांनी भाजप प्रवेशाच्या आधी एक बैठक बोलवली होती कार्यकर्त्यांची. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की devendra fadnavis यांनी आपल्याला याच्या आधी तीन वेळेस भाजपमध्ये या अशा पद्धतीची ऑफर दिलेली होती, पण आपण तेव्हा गेलेलो नाही असं kunal patil यांनी सांगितलं होतं. आणि आता kunal patil यांनी भाजप प्रवेश करण्याचं कारण सांगितलंय की कार्यकर्त्यांची कामं व्हायची असेल, आपल्याला जो मोठा वारसा मिळालेला आहे जनतेचा, तर तो वारसा जर चालवायचा असेल तर त्याच्यासाठी सत्तेत राहणं महत्वाचं आहे. आणि पहिल्यांदाच अशी एक वेळ आलेली आहे kunal patil यांच्यासाठी की ते आमदार नाहीत, खासदार नाहीत, काहीच नाहीत आणि त्यांना विरोधात राहायचंय. अशा वेळी काय करायचं असा एक महत्वाचा मुद्दा kunal patil यांच्या पुढे उपस्थित झालेला होता आणि त्या मुद्द्याचं उत्तर स्वतः kunal patil यांनी सांगितलेलं आहे की आपण विकास कामासाठी, जनतेच्या कामासाठी म्हणून भाजपसोबत जातोय. आणि kunal patil यांच्या या प्रवेशाच्या निमित्तानं अख्ख्या धुळे जिल्ह्यामध्ये जी congress आहे ती नेतृत्वहीन झालेली आहे. कारण kunal patil हे फक्त धुळ्यापुरतेच मर्यादित नव्हते, तर त्यांचा प्रभाव हे प्रभाव क्षेत्र हे खानदेशमध्ये देखील असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. कुणाल पाटलांचे वडील जे आहेत rohidas patil ते विशाल खानदेशचे नेते म्हणून ओळखले जायचे. तर ती तो एक वारसा त्यांच्याकडे होता, कार्यकर्त्यांचं संघटन त्यांच्याकडे होतं, नेटवर्किंग जे म्हणतात ते. तर तो सगळा प्रभाव घेऊन आज kunal patil भाजपमध्ये जॉईन झाले आहेत आणि त्याच्यामुळं congress नेतृत्वहीन झालेली आहे. म्हणजे जसं अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमधली congress नेतृत्वहीन झाली असं म्हटलं जात होतं, अगदी त्याच्या पुढची नेक्स्ट लेवलची गोष्ट आपल्याला धुळ्यामध्ये झाल्याचं बघायला मिळते. धुळ्यात तर सध्याच्या घडीला काँग्रेसकडं एकही आमदार नाही, फक्त धुळे लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत, ज्या शोभा बच्चाव, त्या काँग्रेसच्या आहेत, पण त्यांचं प्रभाव क्षेत्र जे मूळ आहे त्या मूळच्या नाशिक जिल्ह्यामधले आहेत. त्या नाशिकमधून आमदार देखील राहिलेल्या होत्या. तर पण काँग्रेसनं ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिली आणि ते त्या निवडून आलेल्या होत्या. तर शोभा बच्चाव वगळता काँग्रेसकडं एकही नेता आत्ताच्या घडीला उरलेला नाही. शोभा बच्चाव देखील दुसऱ्या जिल्ह्यातले आहेत. त्याच्यामुळे congress पुढे एक भलं मोठं प्रश्नचिन्ह या प्रवेशाच्या निमित्तानं उभं राहिलेलं आहे. मोठा धक्का काँग्रेससाठी आहे. पण याच्या पुढची इंटरेस्टिंग गोष्ट होतीये ती म्हणजे भाजपसाठी असणार आहे. कारण बघा, भाजपकडे तिथं जे kunal patil आहेत त्यांचा पराभव कोणी केलेला आहे, तर कुणाल पाटलांचा पराभव हा रामचंद्र भदानी पाटील यांनी केलेला आहे. रामचंद्र भदानी यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती आणि कुणाल पाटलांना एक लाख चार हजार मतं मिळाली होती. रामचंद्र भदानी पाटलांना अठ्ठावन्न टक्के मतं मिळाली होती आणि कुणाल पाटलांना पस्तीस टक्के मतं मिळाली होती, म्हणजे जवळपास तेरा टक्क्यांचा मतांचा फरक होता. अशा फरक असताना कुणाल पाटलांचं भाजप kunal patil जर भाजपमध्ये गेले तर मग भाजपचे जे मूळचे कार्यकर्ते आहेत, जे kunal patil वर्षानुवर्ष भाजपच्या विरोधात त्यांचा संघर्ष राहिला आहे, तर जे पारंपरिक विरोधक आहेत त्यांचं काय होणार आहे, ते कशा पद्धतीनं कुणाल पाटलांना ऍक्सेप्ट करणार, कुणाल पाटलांचे कार्यकर्ते भाजपला कशा पद्धतीने ऍडजस्ट करून घेणार, हा एक इंटरेस्टिंग मुद्दा असणार आहे ह्या सगळ्या येत्या काळामध्ये. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघा, जसं एखादं घराणं असतं तसंच त्यांच्या विरोधातलं देखील घराणं आपल्याला बघायला मिळते. आत्ताच बारामतीमध्ये कारखान्याची निवडणूक झाली, तर मालेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मालेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की पवार व्हर्सेस तावरे कुटुंब. तसंच धुळ्याच्या राजकारणामध्ये देखील पारंपरिक जे राजकारण आहे, rohidas patil यांच्या कुटुंबाला स्थानिक पातळीवर विरोध होते भाजपकडून, ते मनोहर पाटील यांच्या कुटुंबाचा, मनोहर भदानी पाटील, तर ते काही जिंकू शकले नाहीत रोहिदास पाटलांच्या कुटुंबाच्या विरोधात. पण त्यांचा मुलगा पहिल्याच निवडणुकीमध्ये राघवेंद्र हे यांनी मात्र kunal patil यांचा पराभव करत एक प्रकारचा वचपा काढण्याचा भाग त्यांच्या सगळ्या निकालाकडं, विजयाकडे म्हणून बघितलं जातंय. तर ते आणि त्यांचे कार्यकर्ते जे पारंपरिक कार्यकर्ते आहेत, तर दोन पारंपरिक प्रतिस्पर्ध्यामध्ये कशा पद्धतीनं ऍडजस्ट एकमेकाला केलं जाणार आहे हा बघण्यासारखा भाग असणार आहे. कारण kunal patil यांचा स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांशी एक वैचारिक अशा पद्धतीचा देखील संघर्ष राहिलेला आहे. तर या सगळ्यांकडे आपण त्या पद्धतीने बघू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, kunal patil यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला बळ मिळणार आहे का, आणि मिळणार असेल तर ते कशा पद्धतीने मिळणार आहे? दुसरीकडं जी congress नेतृत्वहीन धुळ्यामध्ये दिसते, तर ती नेतृत्वहीन असणं हे काँग्रेसचं यश असू शकणार आहे का येत्या काळामध्ये, की अपयश असणार आहे? कारण नांदेडमध्ये देखील अशाच पद्धतीनं congress नेतृत्वहीन झालेली होती आणि तिथं अशोक चव्हाण गेल्यानंतर देखील काँग्रेसनं आपला खासदार निवडून आणलेला होता. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही कुणाल पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघता ते तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.